नमस्कार, मी साक्षी शिंदे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. यावेळी तुम्ही घड्याळासमोरील बटन दाबा. विधानसभेला मी शेका पक्षाच्या उमेदवाराच्या निशाणीसमोरील बटन दाबेन, सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. श्री सदस्य म्हणजे स्वच्छतेचे देवदूत, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांचे प्रतिपादन. भाजपा पाठोपाठ राष्ट्रवादीचेही पवार समाजाकडे दुर्लक्ष, लोकसभा उमेदवारी मिळवण्याचा अंदाज ठरला फोल. आता सामना रंगणार, सुशीलकुमार शिंदेच्या टीकेला प्रकाश आंबेडकरांचे प्रत्युत्तर. मुंबई गोवा महामार्गावर कार पेटली, सुदैवाने जीवितहानी टळली. मतदान केंद्र अध्यक्षांचे पहिले प्रशिक्षण, उपविभागीय अधिकारी महेश वडदकर यांचे मार्गदर्शन. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. यावेळी तुम्ही घड्याळासमोरील बटन दाबून मतदान करा. नोव्हेंबरमध्ये आपण शेका पक्षाच्या उमेदवाराच्या निशाणीसमोरील बटन दाबू, असे मत राष्ट्रवादीचे raigad लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे यांनी व्यक्त केले असून पेण मतदारसंघात मतदान करून आपल्यालाही हक्काचा आमदार विधानसभेत पाठवायचा असल्याचे तटकरे यांनी म्हटले आहे.
Raigad लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ पेण तालुका शेकापच्या कार्यकर्त्यांची सभा सावरसई येथे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी तटकरे बोलत होते. शेकाप पक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्या कृपेने दोन हजार नऊमध्ये अनंत गीते निवडून गेले होते. दोन हजार चौदामध्येही राष्ट्रवादी आणि शेकापमधील दुहीचा फायदा झाल्यानेच त्यांना विजय मिळवता आल्याचे सांगून डुप्लिकेट तटकरे उभा केला नसता तरी आपण निवडून आलो असतो असे म्हणत आता पुन्हा असे काही करू नका असे तटकरेंनी सांगताच एकच हशा पिकला.
पण भाई, ज्याला दोन हजार चौदाच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलो त्याला कदाचित तुमच्या आणि आमच्यामध्ये मतभेद नसते तर या देशामध्ये एका बाजूला मोदी नावाचा झंझावात निर्माण झालेला होता. भारतीय जनता पक्ष शिवसेनेला खूप मोठ्या प्रकारे विजय मिळवत होता, पण पुरोगामी विचाराच्या मतांमध्ये विभाजन झाल्यामुळेच त्या कालावधीमध्ये गीते त्यावेळेला केवळ बावीसशे मतांनी उडवून शकले. बघा त्यावेळची आकडेवारी, तुम्ही सहजगत्या भाई या ठिकाणी म्हणाल की काही मतं त्या ठिकाणी गेली असतील बाजूला, पण तरी सुद्धा पुरोगामी मताची जर का एकजूट त्या कालावधीमध्ये झाली असती तर त्या मोदीच्या प्रचंड लाटेमध्ये सुद्धा पुरोगामी विचाराची शक्ती या जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने विजय झाली असती, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. राज्य पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती सुद्धा काम करत असताना आज आनंद गीते त्या ठिकाणी सहा वेळा खासदार म्हणून निवडून गेले, आपल्या मतदारसंघातून दोन वेळा निवडून गेले. भाई दोन हजार नऊ सालामध्ये गीते जे निवडून आले ना ते तुमच्या कृपेने निवडून आले. जे असेल ते असेल, खरं आहे, वस्तुस्थितीची खरी आहे. त्या कालावधीमध्ये पराजय पत्करावा लागला आम्हा मंडळींना, कारण आम्ही त्याला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित होतो. आपली ताकद त्याला पूर्णपणाची त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. त्या कालावधीमध्ये त्याला काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार चौदा मध्ये आपल्या विभाजनाच्या माध्यमातून मिळाली. माझ्या नावाचा सुद्धा डुप्लिकेट सुनील तटकरे उभा राहिला, त्यालाही साडेनऊ हजार मतं मिळाली. भाई त्यावेळेला केलंच तू, आता नको रे बाबा.
मला कधी तो सुनील तटकरे अलिबागला गेला, पेजारला कधी राहिला ते कळलंच नाही. आणि अर्धा निघाचा दिवस संपल्यावर तो बाहेर पडला तोपर्यंत सगळं काही निघून गेलं.
पुरोगाम्यांची एकजूट असती तर अनंत गीते या मतदारसंघातून खासदार होऊच शकले नसते. या जिल्ह्याने जातीवादाला कधीच थारा दिला नाही. इथं कुणाचीही लाट कधीच चालत नाही, असेही तटकरे यावेळी म्हणाले.
जिल्ह्याने कधी जातीयवादी शक्तीला थारा दिला नाही, कधी जात्यंध शक्तीला त्या ठिकाणी उभं केलं नाही. पण पुरोगामी विचाराचा वसा सोबत घेत सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली आणि त्याच्यातून हा जिल्हा उभा राहिलेला तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो.
दोन हजार चौदामध्ये झालेल्या पराभवाची हुरहुर आपल्यासारखी शेकापच्या कार्यकर्त्यांनाही लागली होती, असे सांगून अनंत गीते यांच्याकडून प्रकाशित होणाऱ्या सिंहावलोकन या कार्य अहवालाचा तटकरे यांनी चांगला समाचार घेतला. केंद्रात मंत्रिपदावर असूनही गीतेंना साधा रोजगारही उपलब्ध करता आला नसल्याचे तटकरेंनी यावेळी निदर्शनास आणून दिले.
पण वस्तुस्थितीमध्ये निवडणुका जिंकायच्या असतील तर काय घडायचं? पण ज्याला माझी मतमोजणी चालू होती त्याला मतमोजणीच्या केंद्रात धैर्यशीलजी पप्पू पाटील त्यावेळेला होते, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा होते. एका बाजूला टीव्हीवरती महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या मत फरकाने शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार लाखा लाखाने दोन दोन लाखाने मताधिक्यावरती त्या ठिकाणी आहेत. आणि मतमोजणीच्या अखेरच्या फेरीपर्यंत कोण विजयी होणार याच्याबद्दलची शासकता प्रत्येकाच्या मनामध्ये होती. त्यावेळेला माझ्या पराजयाची हुरहुर मला जेवढी लागली असेल त्यावेळेला समोर लढलेले असताना सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचे जे मतदान केंद्रामध्ये प्रतिनिधी होते त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा उभे राहिलेले अश्रू माझ्यासारख्या कार्यकर्त्याने पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी पाहिले. कारण जातीयवादी शक्तीचा ज्यावेळेला विजय होतो त्याला पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेल्या संवेदना त्या निमित्ताने जागरूक होत असतात. माझा हक्काचा मतदारसंघ असलेल्या मस्या शिवधनच्या परिसरामध्ये गेल्यानंतर भाई हा स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणावरती होतं. गावामध्ये पंचवीस टक्के घरांना धैर्यशीलची कुलपं त्या ठिकाणी आहे. आणि ज्याला माझ्यासारखा कार्यकर्ता प्रश्न विचारतो ही कुलपं कशामुळे आहेत, तर बेरोजगारांना रोजगार मिळण्याच्यासाठी आज स्थलांतर मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आणि गीते साहेबांनी पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं की काही नाही, मला त्या ठिकाणी केंद्रामध्ये तुम्ही पाठवा, केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये मला काम करण्याची संधी मिळणार आहे. सुदैवाने त्यांना अवजड उद्योग खात्यासारखं मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं. मी कागदाचा प्रकल्प आणीन आणि कागदाच्या प्रकल्पाला कच्चा माल लागतो बांबू, त्या बांबूची लागवड तुम्ही करा असं पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं. बांबूही जागेवरती राहिला, कागदाचा प्रकल्प कुठच्या कुठे गेला त्या ठिकाणी. आणि आज प्रत्यक्षात रोजगाराची निर्मिती करणारा कुठला कारखाना या संबंध जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आणू शकत. आणि खरं आहे की भाई माझी निशाणी घड्याळ आहे, त्यामुळे पहिला प्रथम तुम्ही घड्याळाला मतदान करा आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पहिल्या प्रथम जी निशाणी असेल मग ती खटारा असेल, किंवा जे आता तर आता तर कपशी जे असेल ती जी तुम्हाला मिळेल ती त्याच्यावरती मलाही बटन दाबायचं आहे, कारण मी पेण मतदारसंघातला मतदार आहे. मी काय शिवसेनेमधला मतदार, माझं नाव पेण विधानसभा मतदारसंघात येतं. मी शिवदाला गेलो तिकडे आणि निवडूनही आलो, पण माझं मतदान जे आहे ते पेण विधानसभा मतदारसंघातलं आहे. तर मला माझ्या हक्काचा आमदार मोठ्या मताधिक्याने सुद्धा निवडून आणायचा आहे, बटन दाबून.
पेण तालुक्यातील शेकापच्या कार्यकर्त्यांनी या सभेला मोठी गर्दी केली होती. आमदार धैर्यशील पाटील यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pen.
Doctor Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी खालापूर तालुक्यातील एकशे सत्तावन्न स्मशानभूमीत कचरा साफ करून स्मशानभूमी स्वच्छ केल्याने खऱ्या अर्थाने ते स्वच्छतेचे देवदूत असल्याचे प्रतिपादन खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांनी केले.
जनतेला स्वच्छतेचा नारा देत अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत प्रत्येक ठिकाणी नंदनवन बनवणाऱ्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातील एकशे सत्तावन्न स्मशानभूमीत सकाळी सात वाजल्यापासून श्री सदस्यांनी स्वच्छता करण्यास सुरुवात केली. साडेतीन हजारोंच्या संख्येने श्री सदस्यांनी उपस्थिती लावून स्वच्छता अभियान राबवले आणि काही वेळातच चाळीस टन कचरा गोळा करून त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात आली.
ही खरं म्हणजे खरंच कौतुकास्पद बाब आहे की जो खरा दुर्लक्षित भाग असतो त्या दुर्लक्षित भाग म्हणजे स्मशानभूमी. जे वास्तविक तिथं जमतो आपण सगळे, ज्या क्षणाला वाईट प्रसंग येतो त्या क्षणाला आपण दुःखद प्रसंगामध्ये जमतो, परंतु प्रत्यक्षात त्याची साफसफाई आपली म्हणावी तशी काय होत नसते. पण ती साफसफाई करण्यासाठीचं अभियान श्री सदस्यांच्या वतीनं जवळजवळ हजार दीड हजार लोक हे आता संपूर्ण सदस्य श्री सदस्य करतायत. हे खरंच कौतुकास्पद बाब आहे. khopoli नगरपालिका हद्दीमध्ये आता मुख्य स्मशानापासून आणि किती म्हणजे मी प्रत्यक्ष येऊन पाहिलं आता की स्वच्छ पाणीबिणी टाकून साफ करून जे रक्षा राहिलेली असते तिथेही संपूर्ण साफसफाई करून जे केलं जातं, तर हे हे कितीतरी म्हणजे लक्षावधी रुपयाची बचत आज raigad जिल्ह्यामध्ये ही केली जाते. जर कारण श्रमदानातून ही स्वच्छता अभियानामधला हा एक खरंच राजदूत म्हणजे म्हणता येईल, देवदूत म्हणता येईल. आणि त्या पद्धतीनं ह्या जिल्ह्यामध्ये हे वळण जे लावलेलं आहे याच्यामध्ये लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा श्री सदस्य याच्यात सामील झालेला आहे. स्वतःचे त्यांनी व्हेकल्स म्हणजे स्वतःची वाहनं वापरलेली आहेत, स्वतःचं सगळं सामान वापरलेलं आहे. म्हणजे हा फक्त स्वतःचा वेळ देणं ह्यातला जो प्रकार आहे आणि विशेषतः रविवारी सकाळी ठेवलेला आहे, हे कौतुकास्पद आहे. आणि ही एक सेवा या प्रकारे जी समाजाची घडते ती तितकीच महत्त्वाची.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Bhandara Gondia Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीत उमेदवारांच्या निवडीला घेऊन वातावरण चांगलेच तापले आहे. भारतीय जनता पक्षाकडे नेहमी मोठ्या संख्येने वोट बँक म्हणून असलेल्या पोवार समाजाला यावेळी उमेदवारी कायम राहील हा अंदाज भाजपच्या वरिष्ठांना फोल ठरला आहे.
मागच्या निवडणुकीतील पराभूत उमेदवारांसह माजी खासदारांनाही पक्षाने योग्य न समजल्याने भाजपची उमेदवारी मिळू शकली नाही. त्यामुळे या समाजाने आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे आपली नजर रोखून ठेवली होती. भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडे हा समाज वळलेला आहे. राष्ट्रवादीने एकही पोवार आमदार तिरोड्यातून होऊ दिला नाही. त्यानंतरही प्रफुल्ल पटेलांसाठी पक्षात काम करणाऱ्यांना किमान लोकसभा निवडणुकीत प्रफुल्ल पटेल लढण्यास प्राधान्य देतील अशी अपेक्षा पोवार समाजाच्या नेत्यांना होती. मात्र ती अपेक्षाही फोल ठरल्याने समाजात नाराजी पसरली आहे. राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, गोंदिया.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. धर्माच्या नावावर ज्यांनी संविधान बुडवण्याचं काम केलं त्यांना प्रकाश आंबेडकर मदत करत असल्याचा आरोप सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी केला होता. यावर मिश्किलीने बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आता सामना रंगणार असल्याची प्रतिक्रिया देत सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे सुचवले आहे.
आपल्यासमोर सोलापूरसह नागपूर, अकोला, मुंबई हे पर्याय उपलब्ध असून उद्यापर्यंत निर्णय जाहीर होईल असे त्यांनी सांगितले आहे.
प्रत्युत्तर मी देतोय ना, प्रत्युत्तर आत्ता नाही देत, आम सामना होणार तो.
सर, सोलापूर का अकोला?
हा, सा सोलापूर, अकोला, नागपूर, मुंबई असे आमचे चार शिल्लक राहिलेले आहेत.
सोलापूर का अकोला? आपण आपण नेमकं कुठून थांबणार आहात?
ते आज आम्ही संध्याकाळी बसतो आता की अण्णारावना घेऊन चाललो मी आता, तेव्हा आम्ही चारही उमेदवार जे कोण कोण लढणार आहेत ते फायनल करू. उद्या सकाळपर्यंत आपल्या सगळ्यांना कळून जाईल.
सुनील कांबळे, Sanwad Marathi live, लातूर.
मुंबई येथून सहा युवक भाड्याची कार घेऊन गोवा येथे पर्यटन करून अंबोली मार्गे पुन्हा मुंबईला परतत असताना गाडीतून अचानक धूर येऊ लागला. प्रसंगावधान राखून गाडीचा चालक प्रफुल्ल सिंग याने गाडी रस्त्याच्या शेजारी उभी केली. तोपर्यंत गाडीने बोनेटच्या बाजूने पेट घेतला.
ही घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन शिंदे चेंबूर यांच्या मालकीची ही कार आहे.
Suresh Kaulgekar, Sanwad Marathi live, Sindhudurg, Vengurla.
Hingoli Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठेवण्यात आलेल्या केंद्राध्यक्षांचे पहिले प्रशिक्षण शिवपार्वती मंगल कार्यालय आणि जिल्हा परिषद शाळा हदगाव येथे संपन्न झाले. एप्रिलपासून सुरू होणाऱ्या हिंगोली लोकसभा निवडणुकीचे प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक या निमित्ताने संपन्न झाले.
हदगाव हिमायतनगर मतदान केंद्र अध्यक्ष तसेच मतदान अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये अहवाल प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम शिबिर घेण्यात आले. सुरुवातीला हदगाव शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे केंद्र अध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यात आले. हिमांशू इंगोले, Sanwad Marathi live, नांदेड.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.